कधी कधी आपणच आपल्या मुलांना लावलेल्या सवयी आपल्याला नको वाटतात. मी असं का म्हणते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. पाहत आहात तुम्ही बाहेर खूप छान असं वातावरण झालेलं आहे. मस्त असा मुसळधार पाऊस पडून गेलेला आहे. थोडंसं आता वातावरणाची तीव्रता कमी झालेली आहे. म्हणजे या अगोदर उन्हाळा होता, आता हळूहळू पावसाळा सुरू होतो आहे. थोडीशी हवेमध्ये थंडी आलेली आहे आणि छान असं मस्त वातावरण झालेलं आहे. हे वातावरण पाहून अद्वैतला आज कचोरी खायची इच्छा झाली. आणि या अगोदर असं होतं की त्यांनी म्हटलं की मी लगेचच सगळ्या गोष्टी करून द्यायच्या. आज मला हे करायचं नव्हतं ॲक्च्युली, कारण या अगोदर मी कधी कचोरी बनवलेलीही नव्हती. परंतु तो इतका नाराज झाला की आणि म्हणायला लागला की बाळ झाल्यापासून तू मी काही म्हणते म्हटलेलं काही करूनच देत नाही किंवा मला तू पहिल्यासारखं काही बनवूनच देत नाही. आणि मग नाईलाजानी मला या कचोऱ्या करायला घेतल्या. यूट्यूबवरून व्हिडिओ पाहिला, रेसिपी पाहिली आणि त्यानंतर हे कचोरी मी करायला स्टार्ट केलं. आणि जेव्हा काही मी असा नवीन काही करायला स्टार्ट करते ना, तर त्यावेळी बाळ उठतो, थोडासा क्रँकी व्हायला लागतो. बाळालाही घेतलं, थोडंसं शांत केलं आणि त्यानंतर राहिलेल्या गोष्टी केल्या. ऑलरेडी मी इथे छोलेची भाजी करून ठेवलेली होती, पण तरी अद्वैतला कचोरी खायची होती, त्यामुळे परत हा कचोरीचा घाट मी इथे घातलेला होता. मस्त अशी कचोरी झाली होती. यामधलं जे आतलं फिलिंग असतं ना, हे थोडं माझ्याकडून जास्त झालं. मला वाटतं ते सुटसुटीत व्हायला हवं होतं, पण मी थोडंसं घट्ट बनवलं आणि त्यामुळे ते आतून पोकळ नाही झाली, पण टेस्ट एकदम छान झाली होती. आणि हे बघितल्यानंतर अद्वैतच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे किंवा तो ज्या पद्धतीने हे सगळं एन्जॉय करतो ना, त्यावरून असं वाटतं की ठीक आहे, थोडासा त्रास झाला किंवा थोडासा कष्ट पडले तरी काही हरकत नाही, पण हा त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे किंवा एक सुख आहे, हे नेहमी असंच राहिलं पाहिजे.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? परवा जो मी एक बाळाच्या इव्हिनिंग रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, तर त्यावरती एका ताईने कमेंट केली होती की तुमचा बाळ रात्री कसा शांत झोपतो किंवा कसा एवढा वेळ झोपतो, थोड्या थोड्या वेळाने उठत नाही का? आमचं बाळ तर दोन दोन तासाला उठतं. जर तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेल की माझं बाळ रात्रभर शांत कसं झोपतं किंवा एवढं गाढ कसं झोपतं, तर त्या सगळ्या टिप्स मी आज एका लॉंग व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अर्थातच या ज्या सगळ्या टिप्स आहेत या तीन मिनिटांमध्ये सांगण्यासारख्या नव्हत्या. व्हिडिओ थोडासा लेंदी बनला आणि त्यामुळे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ते पोस्ट करू शकले नाही. जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की अशा कोणत्या टिप्स आहेत की ज्या टिप्स न्यूबॉर्न बेबीला दिवस आणि रात्र यामधला फरक समजवण्यासाठी कामी येतील किंवा त्या हेल्पफुल ठरतील, तर तुम्ही तो आपला व्हिडिओ जरूर चेक करा. अगदी ह्या ज्या सगळ्या टिप्स आहेत या इव्हिनिंगपासून ते रात्रीपर्यंत, रात्रीसुद्धा बाळ उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे मी अगदी सविस्तररित्या त्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही सलग या पाच दिवस जरी तुमच्या बाळासोबत टिप्स फॉलो करत असाल तर बाळाला दिवस आणि रात्र हे लवकर समजेल, रात्री बाळ छान झोपेल, दिवसाची झोप थोडीशी कमी होईल. तर आतापर्यंत जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर खाली आडव्या त्रिकोणावरती मी लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. Thank you.